दिसत नाही.
नाही.
या कुठून तरी फरार झाले असतील.
फरार झालेला आहे साल्या.
साले नको म्हणून गैर आणतील ते आपले.
हा हा.
या मुली जर यांच्या आई बाबाकडून फरार झाले असतील,
त्यांच्या आई बापाकडे घेऊन नाही पुढे लोकांचं काम आहे. नो, याला पटत नाहीये. No no.
या मुली जर यांच्या आई बाबाकडून फरार झाले असतील,
त्यांच्या आई बापाकडे घेऊन जाणे पुढे लोकांचं काम आहे. No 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 no.
या मुली जर यांच्या नवऱ्याकडून पळून गेल्या असतील तर,
त्यांच्या नवऱ्याकडे पोहोचत करणं आपलं काम आहे. तो नाही म्हण राहिला ना काका.
आणि या मुलींना जर नवरे नसतील तर
आपण जाऊ.
मुद्दा नाही बरोबर यस म्हणस तो. मित्रा त्या ठिकाणी जा, त्या बाईला जाऊन सांग तुमचं नाव काय म्हणा.
हा. उमेश कुतर.
तुला नाही, त्याला विचार तू तुम्ही राहता कुठं?
मा हनुमंतखेडा, सोयगाव तालुका, संभाजीनगर जिल्हा. पाच रुपयापासून सोळा रुपये लागतात, चाळीसगावपासून सव्वीस रुपये लागतात. फोन नंबर त्र्याण्णव सत्तर एक्क्याण्णव आठ हजार, मोबाईल स्विच ऑफ.
आज आज मग उपरी जर घ्या तू मग. अरे तुला नाही रे बाबा,
हा हो ना, जातो ना मी आता.
जा त्या ठिकाणी जा. काय करता, कुठं करता, काय करता, किती वाजता करता, कुठं कुठं करता, काय काय करता, एवढं विचार लवकर पडत नाही.
हा हा.
गेला का? आला का?
हा.
काय सांगितलं?
तो मायच्या अगोदर आता जाणार आहे मी. तो म्हटलं नमस्कार बाई.
Hello mister, what is your name?
हो. ती काय म्हणते, वाटीमध्ये जेवण करतो का थाटीमध्ये म्हणे.
काय वाटीन थाटी बोलली का ती पोरगी?
मग
अरे तेही बोलली नाही तुला. इंग्लिश मध्ये तुझा परिचय विचारला, त्या पोरीचं संस्कृत झालेलं आहे शिक्षण.
शिक्षण शिक्षण
ती पोरगीने तुला इंग्लिश मध्ये विचारते.
इंग्लिश नाही, English.
English.
हा.
Hello mister, what is your name?
हा.
म्हणजे तुझं नाव विचारलं त्यावर तुला येत नाही.
नाही ना.
स्पेशल प्रोफेसर आहे आपल्याकडं, English professor.
कोण आहे? बरं बरं.
या पॅरल वाक सबंधार. Hello hello
hello, चांगला आला.
No, hello, no, hello, this is my
One no Dandiya.
oh no, no, no.
No ladies my लेंडा.
नाही ना, ही मायना काय बी जाऊ झालंय. शाळामध्ये आणली का रे?
नाही ना.
मायना शाळामध्ये आलं पाहिजे होतं ना मग.
मग नाही.
शाळामध्ये आणली ना? अरे शाळामध्ये आहो, शिक्षण करवो. शिक्षण हा तिसरा डोळा आहे. ज्ञान ज्ञान दिवा तो म्हणजे शाळा आहे, ते शिक्षण आहे.
हा.
आणि तुला गर्व तू अनाडीस आहे.
काय करवा भो, गरिबीची परिस्थिती होती.
हा. अरे अरे
मा बापानं गंज घातलं होतं, मा मायनं काढून घेतलं होतं शाळामधून.
कुठून रे?
नाव
म्हणजे त्या माझ्या त्रास होत होता
नाही नाही, बकऱ्या चारावर कोण नाही म्हणे.
म्हणून तू शाळेत. मी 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 ग्रॅज्युएट भाऊ.
असं किती शिकेले तू?
बापरे, मी एकोणचाळीसवी शिकलाय.
किती?
एकोणचाळीसवी.
बाप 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 बाप.
आता त्रेचाळीसीचा फॉर्म भरून आलो घरून.
का बरे तीन वर्ष का बरं वाढवले तू ना?
मी तीन धडे पुढे चालतो, मी मागीन चालत नाही.
असं आहे का? नाही का?
मी तुला चांगलं शिकवतो.
हा.
मी चालीन तसा चालेल का ना मी तुला सांगतो.
हा प्यारेलाल भाऊ
काय रे बाबा,
इकडे
काय झालं रे भाऊ?
तुका मागे मालेगावले होता रे.
नाही रे बाबा, कुठले मालेगाव लाडतोय मला.
अरे प्रेशन पोझिशन पाहिजे माणसाचं, दहा लोकांनी आपल्याकडे पाहायला पाहिजे.
ओ
सरका
काय रे उमेश भाऊ,
हा बोल ना दादा.
तू काय सुरतले वातारे
लॉकडाऊन मध्ये पळून लागलो होतो रे.
त्या महिना का केला?
Hello mister, what is your name?
मग तुला काय करायचं?
कसं
My name is
हे असं करणंच पडेल का?
आणि मग मामा
My name is
oh my my name is
my my name is.
oh my
तू हाकतोय का काय करतोय?
ऍक्शन.
असं करणंच पडेल का? नको नको.
बोल बोल. मैं हूँ लेडीज.
अहो झटका देणंच पडतो का? म्हटलं नमस्कार भाई.
Hello mister, what is your name?
My name is oh my my name is oh my my name is. Pyarelal भाऊ इकडे कोणी कुठे बी हात घालतंय रे बापा. ती एक पोर तर डब्यामध्ये हात घालते. My name is
Hi hi.
मैं हूँ लेडीज. दोन मिनिटं. लेडीज म्हणजे काय असतं?
लेडीजचा अर्थ तुम्हाला कळाला नाही?
नाही.
लेडीज म्हणजे बाई असते, बाई.
बाई नमस्कार.
अहो नमस्कार.
काय तुमचं?
तमाशा मंडळ.
ओ तमाशा मंडळ. हा तमाशा कुणाचा?
रतन भोई नगरदेवळेकर यांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
इट्टी मिट्टी किती तुम्ही किती कलावंत आहे?
चाळीस.
हा चाळीस कलावंत आहे म्हणे. आणि बाया किती आहेत ताई?
बाया दहा बाया आहेत.
हा ओ बापरे, दहा बाया आहेत म्हणे. आणि लेडीज?
मायले घालून अकरा.
तुला तू सांगितले त्या दिवशी बाईमध्ये लेडीज मध्ये फरक राहतो म्हणे.
मग बाई लेडीज मध्ये फरक आहे बाई.
कस काय हो फरक कस काय?
बाई म्हणजे लग्न बैल आणि लेडीज म्हणजे चपारा किती हो असं
चपाराचे चपाऱ्या बाया आहेत सगळ्या.
चपाराचे का?
बाई हा दहा बायाच आहेत ना?
दहा बाया आहेत.
जेवढ्या असल्या तेवढ्याच सांगा बाई.
तेवढ्याच आहेत ना.
आमच्या गावात सगळे लबाडी चालत नाही.
नाही नाही नाही.
जेवढ्या असलं तेवढंच सांगा. हा पैसा आम्ही मामूर देऊ तुम्हाला.
अरे नाही, अरे बेनाई आता मला काय बी शब्दा सुट्टा खाता है आणि लबाड बोलता झाला हो.
हो ताई, हो ताई, हो आका, हो बहीण, हो ताई, जाऊ द्या ना.
काय बोलताय तो?
मग बरोबर आहे ना.
हो तुमच्या बी थोडं थांबा. बाई त्याची तब्येत पहा बाई, तुमची तब्येत पहा, त्याची तब्येत पहा. हा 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 बाई पैलवान आहे बरं.
अरे पुऱ्या गावात पैसा राहतो, लाख पाचशे रुपये जमा करून भाडा करतो करतो.
मागच्या वर्षी तमाशा आणला होता शीतल भोई नारायण गावकर.
हा हा. शीतल फुल कल्पना फुल बी होती का?
हा हा कल्पना बी होती. एक लाख एक हजार रुपयाची सुपारी दिली बाई.
हा.
आणि पंधरा बायांची बोली केली आणि त्याचबरोबर बारा बाया होत्या.
पंधरा बाया बाराच होत्या का?
बारा बाया होत्या. लोक लोक खराब राहता.
लोक खराब राहतात.
दोनशे पाचशे देताना ते बी बोलता.
असं आहे का?
लोक उठले आणि याच्या मागे घोडे लावून दिले.